गाव प्रगतीसाठी ही दारे ज्ञानाची उघडली. गाव प्रगतीसाठी ही दारे ज्ञानाची उघडली. पप्पा, मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमंदी. पप्पा, मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमंदी. भूक भागवेल ज्ञानाची, मला पाठवा शाळेमंदी. भूक भागवेल ज्ञानाची, मला पाठवा शाळेमंदी. मोफत शिक्षण आपला आहे हक्क. पोषण आहार बनवेल मला तंदुरुस्त. मोफत शिक्षण आपला आहे हक्क. पोषण आहार बनवेल मला तंदुरुस्त. पूर्ण विकास होऊनी करेन मी प्रगती. पूर्ण विकास होऊनी करेन मी प्रगती. पप्पा, मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमंदी. पप्पा, मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमंदी. भूक भागवेल ज्ञानाची, मला पाठवा शाळेमंदी. भूक भागवेल ज्ञानाची, मला पाठवा शाळेमंदी. सारे आहेत तत्पर बघा आपुल्या सेवेशी. विद्यार्थ्यांचा विचार सदैव त्यांच्या मनी. सारे आहेत तत्पर बघा आपुल्या सेवेशी. विद्यार्थ्यांचा विचार सदैव त्यांच्या मनी. EO साहेबांच्या नेतृत्वाने प्रगती ही झाली. EO साहेबांच्या नेतृत्वाने प्रगती ही झाली. पप्पा, मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमंदी. पप्पा, मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमंदी. भूक भागवेल ज्ञानाची, मला पाठवा शाळेमंदी. भूक भागवेल ज्ञानाची, मला पाठवा शाळेमंदी. सरकारी योजना फायदा करून घेईन. अभ्यास करून मोठा माणूस होईन. सरकारी योजना फायदा करून घेईन. अभ्यास करून मोठा माणूस होईन. आम्ही मुलेच आहोत ना भविष्याचे धनी. आम्ही मुलेच आहोत ना भविष्याचे धनी. पप्पा, मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमंदी. पप्पा, मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमंदी. भूक भागवेल ज्ञानाची, मला पाठवा शाळेमंदी. भूक भागवेल ज्ञानाची, मला पाठवा शाळेमंदी. BEO साहेब आपले फार कर्तव्य दक्ष. केंद्र प्रमुख आहेत त्यांच्या कामामध्ये चोख. BEO साहेब आपले फार कर्तव्य दक्ष. केंद्र प्रमुख आहेत त्यांच्या कामामध्ये चोख. वाया जाऊ देणार नाही मेहनत माझ्या शिक्षकांची. वाया जाऊ देणार नाही मेहनत माझ्या शिक्षकांची. पप्पा मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमध्ये. पप्पा मलाही पाठवा ना तुम्ही मराठी शाळेमध्ये. भूक भागवेल ज्ञानाची मला पाठवा शाळेमध्ये. भूक भागवेल ज्ञानाची मला पाठवा शाळेमध्ये. मला पाठवा शाळेमध्ये. मला पाठवा शाळेमध्ये.